नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Kalu.dada YouTube चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आपण भरलाय प्लास्टिक दाना बँगलोर मधून. तर चला, आपल्याला जायचंय जळगावला. रस्त्यानं काही स्पॉट असले तर मला दाखवासारखे दाखवतो. चला, डिझेल गेलं भरू पहिलं. मित्रांनो, आपण थांबलेलो आहे डिझेल टाकायला. तर चला, डिझेल गिझेल टाकून घेऊ मस्त पद्धतशीरमध्ये. आपल्याला लांब जायचं जरा जळगावला, भुसावळ. तर चला चला भागाई भाऊ, खोला टाकी फुल, बात्या गोल. ओके. तर मित्रांनो, आपण करू लागलो डिझेल टाकी फुल. इकडे गाडीला ताडपत्री गिडपत्री मारून रेडी आहे आपली जळगावसाठी. बघू शकता तुम्ही कसं हत्यार, टाकी फुल, बात्या गोल. रस्सी बिस्सी कशी मारेली पाहू शकता तुम्ही. तर चला, डिझेल गिझेल टाकून घेऊ आपण. तर मित्रांनो, आपण टाकलेला आहे डिझेल, फुल केलेली आहे टाकी. बघू शकता तुम्ही, आपण पंधरा हजारात बसलेलो आहे. इकडे बघू शकता तुम्ही, पंधरा हजारात डिझेल बसलेलं आहे आपल्या गाडीमध्ये. या टायमाला केवढ्यात बसलं तर चौदा हजारात बसलं या टायमाला. आता पंधरा हजारचं बसलेलं आहे. ही चिठ्ठी आहे त्याची. मित्रांनो, आपण केलेलं आहे डिझेल गिझेल फुल. आता निघलेलो आहे आपण जळगावसाठी.
थांब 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 थांब.
तर चला.
पुढं.
तर मित्रांनो, आम्ही आलेलो आहे शिऱ्यापाशी. शिरा बँगलोरच्या पुढे आहे. शिरा बँगलोरच्या आणि चित्रदुर्गाच्या मध्ये आहे. थोडं चित्रदुर्गाच्या पुढं पन्नास एक किलोमीटर आहे. आणि दिवस माळू राहिला आता. आम्हाला खूप टाइम झालेला आहे. आम्ही आठ दिवसांनी इकडेच आहे. मित्रांनो, व्हिडिओ बघत राहा तुम्ही, आणखीन खूप काही बघासारखं आहे आपल्याला. तर चला, आज रातभर प्रवास आहे आमचा. तर चला. तर मित्रांनो, आम्ही थांबलेलो आहे चित्रदुर्गाच्या पुढं टोल नाक्यावरती. हे आमचा भागीनाथ भाऊ इथं मस्त टायर बिर चेक करू आला. बघू शकता तुम्ही, इकडे आपली गाडी उभा आहे. हो, आता गाडी टायर बिर काहीतरी आहे की नाही, चांगले चेक करा भागीनाथ भाऊ.
तर मित्रांनो, इकडे बघू शकता तुम्ही, आमचे भागीनाथ भाऊ गाडी टायर बिर चेक करू राहिले. तर मी आता तुम्ही असाच व्हिडिओ बघत राहा. मित्रांनो, टायर बिर झालेले आहे आपले चेक आता, बघू शकता तुम्ही, आहे की नाही? इकडे सगळे थांबलेले, इकडे चहा आगी, आता चहा आगी घेऊ इथे हॉटेलवरती या. इकडे गाडी उभा आहे आपली, बघू शकता तुम्ही. तर मित्रांनो, गाडी उभा आहे, बघू शकता तुम्ही. तर आता चहा आगी घेतो मी. तर चला कॉफी पिऊ आता. तर चला मित्रांनो, आपण कॉफी गिफी पिऊ आता. तर चला चला भागीनाथ भाऊ. तर चला मित्रांनो, कॉफी गिफी घेऊ, हॉट कॉफी. इकडं हॉटेल आहे, बघू शकता तुम्ही हॉटेल इथं. तर चला. तर मित्रांनो, आता आपली कॉफी बनते, बघू शकता तुम्ही, कॉफी गिफी बनते ते म्हणजे थोडा वेळ लागणार आहे. तर चला, असाच व्हिडिओ बघत राहा तुम्ही. तर मित्रांनो, आम्ही आलेलो आहे हाऊसपेटच्या बोधग्यापाशी. अशी मजा येते रातचं गाडी चालायला, बघू शकता तुम्ही कसं आहे बोधगाव. तर मित्रांनो, आम्ही केलेलं आहे बोधगाव पास. आता इथं पुढं आरटू आहे, आम्ही आता गाडी काढून घेतो पहिली. तर चला, असा व्हिडिओ बघत राहा तुम्ही. आता इथं आरटू आहे, व्हिडिओ काढायला काही जमणार नाहीये. असा व्हिडिओ बघत राहा तुम्ही. आता पुढे भेटू आपण आरटू पास केल्यानंतर. तर चला मित्रांनो, आम्ही आलेलो आहे सकाळ सकाळी बिजापूर पाशी, बघू शकता तुम्ही, हे बिजापूरचा बायपास आहे. कारण हे बिजापूरचा बायपास आहे. इथं डिझेल खूप स्वस्त आहे, कारण की इथं कंपनी आहे डिझेलची. ती इकडं बिजापूरची मेन मस्जिद आहे. कसं वातावरण सकाळ सकाळी.
तर मित्रांनो, आम्ही आलेलो आहे महाराष्ट्र बॉर्डरला. हे बघू शकता तुम्ही. आता सोलापूरमध्ये प्रवेश करायचा आहे आम्हाला. हे काय सगळे टेलर बिलर सगळे चालले. चला.
थांब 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 थांब.
तर मित्रांनो, अण्णा जाऊ द्या पहिलं.
अशी गाडी लागत होती आपल्याला.
असा इकडं बॉर्डर आहे ही. बघू शकता, इथं एंट्री दिल्याशिवाय गत्या नाही आहे. चला, इकडं काटा आहे, इकडं माग बॉर्डर आहे. इथं आरटो बिरटो सगळे पैसे राहते इथं. आता आम्ही घेतो हवेला गाडी. काय करणार आहे सकाळ सकाळी. ते पलीकडून काटा एक. आता आम्ही आता मारलेले आहे सोलापूर जिल्ह्यात एंट्री. तर चला, असा व्हिडिओ बघत राहा तुम्ही. लोक फुलं गेलं इकू राहिले आता सकाळ सकाळी मस्त गजरे बिजरे बघू शकता तुम्ही. हे मामा गजरे इकू राहिले. तर चला, तर आता सकाळ सकाळ कुठेतरी चहा घे प्यायला थांबवा. आता साडेसात वाजू राहिले. तर चला मित्रांनो, असाच व्हिडिओ बघत राहा तुम्ही. आज रातभर गाडी चाललेली आहे. तर चला. तर मित्रांनो, आम्ही सोलापूर पास करून तामिळच्या टोल नाक्यावरती थांबलेला आहे तुळजापूरच्या पाठीमाग. आता आम्ही चहा वगैरे घेणार आहे. बघू शकता तुम्ही इकडं हॉटली वगैरे. तर मित्रांनो, आम्ही खूप बोर झालेलो आहे आता, कारण की जेच बसलेलो आहे तर फक्त तीन घंटे आराम केलेला आहे. इकडे भागीना टायर बिर चेक करू राहिले आता. मस्त व्हील पा पाना घेणं घेऊन टंग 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 वाजी ते आता आहे का? टंग टंग वाजलं पाहिजे, फटफट नाही वाजलं पाहिजे, मग तर घोळ होईना आपला. तर चला, चहा आगे घेऊ आपण, कॉफी गिफी काहीतरी. मित्रांनो, सोलापूर पास करू आपण तुळजापूरच्या पाठीमागं टोल नाक्यावरती चहा घ्यायला थांबलेलो आहे. इकडं हॉटेल आहे, बघू शकता तुम्ही. आपण स्टिंग वगैरे घेतलेली आहे, बघू शकता तुम्ही. इकडे गाडी उभा आहे आपली.
इकडं हॉटेल आहे, इकडं टोल नाका आहे, इकडं तुळजापूर आहे, इकडं सोलापूर आहे. तर चला आपण पिऊ स्टिंग. स्टिंग पिलं की एनर्जी येते. तर चला असंच व्हिडिओ बघत राहा तुम्ही. तुम्हाला तुळजापूरचं लांबून दर्शन करून दाखवतो मी. चला तर मित्रांनो, आपण आलेलो आहे आता तुळजापूर पाशी. हे इकडे बघू शकता तुम्ही, इकडे तुळजापूरला रोड जातो घाटातून. इकडे तुळजापूर आहे वरती. आम्ही आता खालून चाललो इकडं, बघू शकता तुम्ही. आम्ही आता लागलो तुळजापूरच्या घाटातून, थोडस घाट आहे, बघू शकता तुम्ही. इकडे तुळजापूर आहे, इथं पुढे गेल्यावर मंदिर आहे. कसं आहे वातावरण? हे इथं तुळजापूरचं मंदिर आहे, तुम्हाला दाखवतो मी. इकडं तळ आहे, ते बघू शकता तुम्ही तुळजापूरचं मंदिर, कळस, ते बघ गेट आहे मेन. दिसलं का? दिसत नाही ते उन्हामुळं. हा घाट आहे, इकडं मंदिर आहे, इकडं तळ आहे. चला तुम्हाला तळ दाखवतो मी. तर मित्रांनो, इकडं आहे तुळजापूरचं धरण, छोटस आहे पण भारी आहे. हे इकडं हे असा हवे पवन चक्क्या इकडं पुढं बघू शकता, पाणी खूप आहे. तर चला तुम्हाला एवढा घाट चढल्यानंतर भेटतो तुम्हाला, पवन चक्क्या वगैरे दाखवतो, हॉटेल भाग्यश्री नात करते काय ते पण दाखवतो. तर मित्रांनो, आम्ही तुळजापूरचा घाट चढलेला आहे, तुम्हाला पवन चक्क्या दाखवतो, हॉटेल भाग्यश्री दाखवतो. नात करते काय याच लागतं जेवायला, मटण खायला. पण आम्ही आता मटण गिटण सोडलेलं आहे, माळ इकडे घातलेली आहे, पण तरी पण दाखवतो तुम्हाला. लय गर्दी राहते तिथं, आता काय माहित आहे की नाही चालू, काय माहित त्यांना बोकडे इकडे कापिले की नाही काय माहित. आता तुम्हाला दाखवतो तरी पण.
अरे आज मंगळवार आहे.
आज मंगळवार आहे, शंभर टक्के आज बोकडे कापेल असेल त्यांना. तिकडे आमचा भागीनाथ भाऊ आहे, तर चला मित्रांनो, पवनचक्की ते सगळं दाखवतो तुम्हाला. मित्रांनो, हे बघू शकता तुम्ही पवनचक्की. ही पुढच्या पवनचक्क्या भारी आहे. आता सध्या चालू आहे त्या. त्या जर लाईन तयार होती म्हणते, आम्हाला काही माहित नाही, आम्ही काही जवळ जाऊन नाही पाहिल. पण पहा तुम्ही, कमीत कमी तीनशे फुटाचं एक पाता असेल तिचं. असं वरती गेल्यानंतर लहान दिसतंय ते. इकडं हायवे सो आपलं सोलापूर अं, संभाजीनगर हायवे. इकडं आप्पाचा पाटलाचा धाबा. हे इकडं पवन चक्क्या आपल्या. तर चला, नात करते का हॉटेल दाखवतो तुम्हाला मी. तर चला. तर मित्रांनो, आपण आलेलो आहे आता हॉटेल अंबादास. बघू शकता तुम्ही हॉटेल अंबादास इथं. आता पुढे गेल्यावर तुझं आपले हे हॉटेल भाग्यश्री. तर चला,
ही आली.
ही हॉटेल भाग्यश्री बघू शकता तुम्ही. आणखीन चालू नाही झालं काय कोण खांडखुंड.
नाही अजून एवढं सगळे. ही भाग्यश्री.
ए हॉटेल भाग्यश्री नात करतो का जेवायला यायला लागत ते.
हा, ही बाई भाग्यश्री.
हे बा
ही ही भाग्यश्री.
बघितली का मित्रांनो, आणखीन चालू नाही झालेली आहे, पण काय तर चालू असेल त्यांचं खांडखोंड आतमध्ये, नाही तर भलती गर्दी राहते तिथं, मरणाची गर्दी राहते. तर चला व्हिडिओ बघत राहा तुम्ही, आणखी काही बघा सारखा असलं तुम्हाला दाखवतो मी. तर मित्रांनो, आम्ही आलेलो आहे मांजर सुंब्यापाशी. बघू शकता तुम्ही, आता घाट उतरणार आहे आम्ही. इकडं हटली वगैरे इकडं बघू शकता. आता मांजर सुंब्यावरती आम्ही आता दोनच मिनिटात खाली उतरन. घाट दाखवतो तुम्हाला. इकडं सीताफळं इकू राहिले लोक, या डोंगरातून तोडून आणते ते या डोंगरातून, आणि इकडे किती मस्त. हे बघू शकता तुम्ही किती इकू राहिले. हे बघा कसे किती सीताफळ दिसलं का. आता घाट उतरायला आहे. कसा आहे घाट, तो एकूण कोरेले कर कर.
गाड्या लटकू राहिले बरं का, इथं जागेवर टर्न आहे ना त्याच्यामुळं. तर मित्रांनो तुम्हाला दाखवतो मी बीडचं धरण, बीडचं धरण. तर चला तुम्हाला दाखवतो मी. आम्ही मांजर संभव उतरलेला आहे आता, थोड्याच वेळात बीडचं धरण येईल. तर चला. तर मित्रांनो हे आहे बीडचं धरण, हे बघू शकता तुम्ही, फुल भरलेलं आहे. इकडं खूप लोक येते फिरायला बीडचे, हे बघू शकता तुम्ही. इथं सगळे भुट्टे गिट्टे सगळे किती कंस बिन्स लस्सी बिस्सी बघू शकता तुम्ही, पाणी चालू आहे. तर चला मित्रांनो. तर मित्रांनो आपण आलेलो आहे आता शहागडपाशी. बघू शकता तुम्ही शहागडची नदी ही बघा. ऊस चांगला आहे का? ही बघा शहागडची नदी. तशी आपण थोडस हे दाखवलं तुम्हाला, पण आता भारी दिसन आता नदी किती होऊन गेली, लगेच दाखीन दिसन तुम्हाला. गोदावरी नदी,
गंगा आहे ती, गोदावरी नाही.
गोदावरी गंगा. हे बघू शकता पाणी कमी झालेलं आता, इकडं पण कमी झालेलं आहे. इकडं बघा तुम्ही काटोकाट जायले, काटोकाट. इकडं शहागड आहे, इकडं नदी आहे गोदावरी गंगा. तर चला असा व्हिडिओ बघत राहा मित्रांनो, लय मजा येते इकडे फिरायला. तर मित्रांनो आपण आलेलो आहे आता लिपाणी फाट्यावरती. आता गाडी गिडी लावणार आहे डेपोला इथं गरणवालच्या इथं. चला, आणि मी थोडासा आराम करतोय, चला.
गाईज, मी आता आलेलो आहे. आता गाडी गिडी कंपनीमध्ये उभा केलेली आहे. मी आता घरी आलेलो आहे. थोडासा आराम करतो, झोपतो आता. ही माझी मुलगी आहे, ही माझी पत्नी आहे.
त्यांना म्हणा लाईक करा म्हणा ना, लाईक शेअर सबस्क्राईब. हा ब्लॉग इथंच एंड करतो मी. भेटून नवीन व्हिडिओमध्ये. तर सगळ्यांना बाय बाय.